नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे एकदम कुरकुरीत असे बटाट्याचे काप, जे की करायला खूप सोपे आहेत आणि खायला एकदम टेस्टी लागतात. चला तर मग कसे करायचे बघूया. तर सगळ्यात आधी मी दोन मीडियम साईजचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर याचा आता आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर साल काढून घेतलं आहे, याचे एकदम मीडियम स्लाइस करून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ पण ठेवायचे नाही. पातळ ठेवलं तर काप एकदम कडक होऊन जातात आणि खायलासुद्धा एकदम कडक कडक लागतात. तर याप्रमाणे मीडियम करून घ्यायचे आहेत. तर या बाउलमध्ये मी सगळे काप काढून घेतलेले आहेत. यामध्ये घालूया पाव चमचा हळद, एक दोन छोटे चमचे भरून मी लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या सगळ्या कापांना हा मसाला व्यवस्थित असा कोट करून घेऊया. तर तुम्हाला हवी तर तुम्ही यामध्ये थोडीशी धना पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर सगळा मसाला आपण या बटाट्यांना लावून घेतलेला आहे. तर ह्याच्या कोटिंगसाठी एका प्लेटमध्ये मी घेतलेला आहे चार चमचे बारीक रवा. तर यासाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. एक चमचा मी तांदळाचं पीठ टाकलं आहे, कारण आपले काप छान कुरकुरीत व्हावे म्हणून. एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे कोटिंग चांगलं मिक्स करून घेऊया. तर एक एक काप घ्यायचा आहे आणि या रव्यामध्ये छान असा कोट करून घ्यायचा आहे. तर मी याच पद्धतीने सगळे काप छान असे कोट करून घेणार आहे. तर अर्धे काप मी ठेवलेले आहेत, जेवढे तव्यामध्ये बसतील तेवढे मी आता रव्यामध्ये कोट करून घेतलेले आहेत. तर तव्यामध्ये घालायचं एक चमचा तेल. तेल गरम झालं की यामध्ये एक एक बटाट्याचा काप आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, कारण मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे काप कुरकुरीत करून घ्यायचे आहेत, कारण आपला बटाटा पण चांगला आतून शिजला पाहिजे. तर मी असे जेवढे बसतील तेवढे काप तव्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. तर मीडियम फ्लेमवरती एका साईडने मस्त मी कुरकुरीत करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे कुरकुरीत करून घेऊ. दोन ते तीन मिनटं लागलेले आहेत मला एका साईडने हे काप कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता एका साईडने मस्त असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि काप एकदम कुरकुरीत दिसतात. तर दुसऱ्या साईडने सुद्धा मी याच पद्धतीने दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती काप चांगले फ्राय करून घेतले. तर आता हे काप गरमागरम आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे बटाट्याचे काप ना असे नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा मग तुम्ही चपाती आणि वरण भातासोबत तर अप्रतिम लागतात. तर तुम्ही या पद्धतीने नक्की घरी करून बघा. कोणाला टिफिनसाठी द्यायचे असतील, झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Aaditi's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.